एक मिनिट, परत 1 2 3 स्टार्ट.
जय भीम, नमस्कार. मी चेतन गांगुर्डे, नाशिक जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. काल प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून काही नाराजी नाट्य वाचण्यात आलं, बघण्यात आलं. हे नाराजी नाट्य बघितल्यानंतर एक गोष्ट स्पष्टपणे जाणवली. त्या व्हिडिओमध्ये, त्या बातमीमध्ये जी नावे होती, जी चेहरे होते, ते चेहरे आत्ताच्या सध्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्यकारिणीत, महिला आघाडीच्या कार्यकारिणीत, शहर कार्यकारिणीमध्ये कुठंही पदावरती कार्यरत नाहीत. यांनी जे दिवे लावले ते साहेबांपर्यंत माहिती आहे. त्या अनुषंगानं त्यांना आता कोणत्याही पदावरती साहेबांनी घेतलं नाही. या अनुषंगाने स्वतःची नाराजी स्वतःवर ओढून घेऊन यांनी बाळासाहेब आंबेडकरांवरती, या जिल्ह्याच्या निरीक्षक दिशा पिंकी शेख यांच्यावरती आणि वैयक्तिक माझ्यावरती बेछूट आरोप केले. मी या आरोपांच्या आहारी जाऊन किंवा या आरोपांना प्रतिउत्तर देणं क्रमप्राप्त समजत नाही. याचं कारण वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली जिल्हा कार्यकारिणी, युवक आघाडीची कार्यकारिणी, महिला आघाडीची कार्यकारिणी, सम्यक विद्यार्थी आंदोलन एकमेकांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन नाशिक जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काम जोमानं करत आहे. जिल्हा अध्यक्षांची निवड झाल्यानंतर, कार्यकारिणी आल्यानंतर 2 महिन्यांमध्ये मध्यवर्ती कार्यालय पक्षाचं उभं राहिलेलं आहे. पक्षाची विविध भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष सोडून सगळ्या पक्षांसोबत बोलणी चालू आहे. आमच्या शिष्टमंडळ जाऊन चर्चा करत आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षप्रवेशांची ताकद वाढली आहे. RPI गटातले, राष्ट्रवादीतले सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य पक्षामध्ये प्रवेश करत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडीची चाललेली ही घोडदौड रोखण्यासाठी विझलेल्या दिव्यांना पुन्हा चेटवण्याचं काम नेमकं कोण करत आहे? कालच्या पत्रकार परिषदेमधला पत्रकार परिषदेचा बोलवता धनी कोण आहे हे येणाऱ्या काळामध्ये समस्त जनतेला कळेल. मी इथल्या आंबेडकरी, पुरोगामी, मानवतावादी चळवळीमध्ये काम करणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीमधला सक्रिय असणारा एकही पदाधिकारी कुठेही जाणार नाही. आत्तापर्यंत पक्षाच्या नावावरती मोठे झालेले अनेक पक्ष सोडून गेले, परंतु बाळासाहेबांच्या पक्षाला, बाळासाहेबांच्या चळवळीला, बाळासाहेबांच्या विचारसरणीला कुठेही ठेच पडली नाही. उलट नव्या जोमानं, नव्या ताकदीनं, नव्या विश्वासानं पक्ष पुन्हा जिल्ह्यामध्ये उभा राहतोय. आणि इथून पुढेही येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाताना वंचित बहुजन आघाडीची वैचारिक तत्वनिष्ठ भूमिका घेऊन हा पक्ष जिल्ह्यामध्ये कायम पुढे जात राहील, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणापुढं नमूद करतो. इथून पुढची जी काही पक्षाची भूमिका आहे ते प्रवक्ते बाळासाहेब शिंदे बोलतील.
जय भीम, नमस्कार. <clears throat> मी बाळासाहेब शिंदे, वंचित बहुजन आघाडी प्रवक्ता, नाशिक जिल्हा. लवकरच नाशिक जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विविध पक्षांशी युतीच्या संदर्भात बोलणी करीत आहोत. पक्षाचं काम, निवडणुकीचं काम आमचे उत्तर महाराष्ट्राचे नेते वामनदादा गायकवाड, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष चेतनदादा गांगुर्डे, महिला आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड, आमच्या युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष दामू अण्णा पगारे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोमाने या पक्षाची बांधणी आणि काम चालू आहे आणि सन्मानाची बोलणी विविध पक्षांसोबत आमची वरील आदेशानुसार सुरू आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपण कोणाच्याही दिशाभूल करणाऱ्या केल्या जाणाऱ्या वक्तव्याला बळी पडू नका वा येणारा दिवस हा आपला दिवस राहणार आहे आणि म्हणूनच आपण वंचित बहुजन आघाडीच्या या कामाकडे, कार्याकडे लक्ष द्या. धन्यवाद.